आजचं प्रशिक्षण हे सर्व कार्यकर्त्यांसाठी तर महत्त्वाचं आहेच, पण मलाही यातून खूप खूप काही नवीन शिकायला मिळालं. तसं माझ्यासाठी तर सर्वच नवीन आहे, पण आपण बाळ गर्भात राहिल्यापासून ते पूर्ण सहा वर्षापर्यंतची काळजी कशा पद्धतीने घ्यायची आहे आणि त्याला आपण कशा प्रकारचं शिक्षण आणि शिक्षण आणि पोष पोषण तर आपण देतोच, ते तुम्हालाही चांगल्या पद्धतीने माहिती आहेच की कशा प्रकारे आपण त्याला पोषण दिलं तर त्याचा विकास विकास होईल. सर्वात महत्त्वाचं आपल्याला आपला फोकस हा पोषण आणि पढाईवरती आहे. पोषणही अशा पद्धतीचं आपण बाळाला देतो आणि तरीही त्याचं कुपोषण कुपोषण आपण बघतो की कुपोषणाच्या केसेस भरपूर होतात, तरी पण योग्य पद्धतीने कुपोषण कशा कशा प्रकारे आपण कमी करू शकतो यावर आपल्याला आपला भर आहे. आणि यामध्ये अजून पढाई जी की आपण सहा वर्षानंतर शक्यतो सुरू करतो करत होतो मागील शिक्षण धोरणानुसार, तर आपण आता तीन ते सहा हा वयोगट त्यामध्ये सामील केलेला आहे. त्यामध्ये आपण मुळा मुलांना कशा प्रकारचं शिक्षण न कळ कळत न कळत त्यांना द्यायचं आहे, जे की त्यांचा बौद्धिक विकास आणि सामाजिक विकास चांगल्या प्रकारे होईल, हेच आपल्याला यातून शिकायचं आहे.
आज वैजापूर प्रकल्पामध्ये पोषण बी पढाई बी प्रशिक्षण सोळा सतरा आठ या तीन दिवसीय प्रशिक्षण आहे. तर या प्रशिक्षण एकदम छान प्रकारे असं चालू आहे. यामध्ये आताच आम्हाला एक अर्ध्या तासाचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासनं जेव्हा किशोरवयीन मुलीपासनं ते गरोदर माता असताना माता आणि लेकरू आपण सहा वर्षापर्यंत कशी काळजी घ्यायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात गेलेलं आहे. तर तसे प्रयोग आम्ही अंगणवाडीत करतोय आणि तसं आम्ही अंगणवाडीत काम करतोय, पण या प्रशिक्षणासंदर्भात जे प्रशिक्षण चालू झालेलं आहे तर नक्कीच घेण्यासारखं आहे आणि पोषण बी पढाई बी अंगणवाडी प्रशिक्षणाचा नक्कीच आम्ही उपयोग करून घेणार आहोत. धन्यवाद.
पॉज करून मग तिथे दुसरा सेविकाचा घ्या ना.
या इकडे माया.
पॉज करून घ्या ना दुसरा सेविकाचा सरोदे साहेब.
मी पंचशिला भीमराव धनेश्वर, अंगणवाडी क्रमांक दोन खंडाळा, प्रकल्प वैजापूर. पोषण भी पढाई भी या प्रशिक्षणाद्वारे आम्हाला काल दिनांक सोळा, आज सतरा आणि उद्या अठरा असे तीन दिवस जे प्रशिक्षण दिले गेलेलं आहे दोन दिवसाचं आणि आताही होणार आहे, त्या माध्यमातून आम्हा कार्यकर्त्यांना खूप काही माहिती मिळालेली आहे. आमचे सी डी पी ओ जाधव साहेबांनी महत्त्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. इथे बसलेले आमचे सुपरवायझर मॅडम तिघींनी आम्हाला कालही मार्गदर्शन केले.